नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे व ईश्वराच्या लाडक्यांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आपल्या भारतभूमीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य व सर्वात मोठा वारसा म्हणजे आपले साधुसंत, ऋषी, मुनी, योगी, ज्यांनी खऱ्या अर्थाने भारतभूमीची संस्कृती निर्माण केली. देव, देश, धर्म व मानवता यांचा संदेश दिला. आपण दगडाच्या देवाची कितीही भक्ती केली तरीसुद्धा दगड आपणाशी बोलत नाही. ज्या ज्यावेळी धर्माला, मानवतेला ग्लानी येते त्यावेळी ईश्वराला सुद्धा मानव रूपात, साधू संतांच्या रूपातच जन्म घ्यावा लागतो. भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात असे साधू जन्म घेऊन कार्य करतात. परंतु दुर्दैवाची बाब अशी की प्रत्येक युगात साधू संतांना छळण्यामध्ये लोकांनी कसलीही कमतरता केली नाही. राम कृष्णापासून ते ज्ञानेश्वरापर्यंत, ते शिर्डीच्या साईबाबांच्या पर्यंत सर्वांची छळवणूक लोकांनी केली आहे. तरीही या देवतुल्य संतांनी लोकांच्यावर परोपकारच केले. अशाच एका महान संतांविषयी मी आज बोलणार आहे, ते म्हणजे शिर्डीचे साईबाबा. बाबा ज्यावेळी जिवंत होते त्यावेळी तर लोकांनी त्यांना छळलेच, परंतु आजसुद्धा लोक साईबाबांना बदनाम करण्यात कसलीही कमतरता करीत नाहीत. साईबाबा हे हिंदू नसून मुसलमान होते हे सिद्ध करण्याच्या पाठीमागे काही लोक लागले आहेत. तर यातील काय सत्य आहे हे पाहायचं आहे. अनेक व्हिडिओ मी यूट्यूबला पाहत असतो <clears throat> की साईबाबा हे मुसलमान होते, मुसलमान होते, ते चांगले नव्हते. मग यातील सत्य आणि तथ्य आपण जाणून घेऊया, कारण आपली सवय ही मेंढरासारखी असते. एक मेंढरू गेलं की मान खाली घालून आपण त्यांच्या पाठीमागे घेतो. एखाद्या गोष्टीच्या मुळाशी आपण पोहोचत नाही. आणि माझ्या चॅनलचा उद्देशच मुळात आपणासमोर Sanatan Satya आणणे आहे. तर आज आपण पाहूया की साईबाबा कोण होते, कसे होते. साईबाबांनी 80 वर्षाच्या आयुष्यकाळात कोणालाही स्वतःची जात, धर्म, परिवार यांच्याविषयी काहीसुद्धा सांगितले नाही. तरीसुद्धा काही अतिशहाणे बोल घेवडे बाबांचा धर्म सिद्ध करण्याच्या पाठीमागे लागले आहेत.
जसा कलेला, बुद्धीला, भुकेला, निसर्गाला धर्म नसतो तसाच तो साधू संतांना देखील नसतो. आजसुद्धा काही मुसलमान म्हणतात की बाबा मुसलमान होते व हिंदू त्यांची पूजा करतात, तर काही हिंदू म्हणतात बाबा हिंदू होते. अशा धर्मांधाची मला कीव करावीशी वाटते. मनुष्य हिंदू झाला, मुसलमान झाला, शीख ईसाई झाला, परंतु त्याचे मनुष्यत्व होणे राहूनच गेले. बाबांनी आपल्याला मानवता धर्म शिकवला, माणुसकीला जगायला शिकवले. बाबांचे सर्वप्रथम शिर्डीमध्ये ज्यावेळेला आगमन झाले त्यावेळी खंडोबाचा भक्त म्हाळसापती याने बाबांना आओ साई अशी हाक मारली. त्यावेळेपासून बाबांनी साई हेच नाव धारण केले. अरे, जो माणूस नावात सुद्धा अडकला नाही त्याला तुम्ही धर्मात अडकवताय. तुमची बुद्धी किती भ्रष्ट झाली आहे. बाबा हिंदू आणि मुसलमान या दोघांसारखे वागत. त्यांचा पेहराव मुसलमानी फकीरासारखा होता. ते सतत अल्लाह मालिक म्हणत मशिदीत राहत, तर त्यांचे कान टोचले होते. कधी कधी भक्तांच्या इच्छेनुसार कपाळाला गंध लावीत, आरती करून घेत. मशिदीत रोज पंत्या लावीत. तेथे सदैव धुनीचा अग्नी पेटलेला असे. मशिदीत घंटानाद सतत चालू असे. तसेच मशिदीत सदैव अन्नदान चालू असे. मशिदीच्या आवारात सभामंडपात तुळशी वृक्ष असे. बाबांनी शिर्डीतील शनी, गणपती, शंकर पार्वती, ग्रामदेवी आणि मारुतीच्या देवळाचा जीर्णोद्धार केला व बाबांनी शिर्डीमध्ये रामनवमी, कृष्णाष्टमी व उरूस भरायला सुरुवात केली. तेथे भजन कीर्तनाचा कार्यक्रम ठेवीत. <clears throat> बाबा कोणास देऊळ बांधण्यास सांगत, तर कोणास कीर्तन करण्यास, तर कोणास तीर्थयात्रेस पाठवीत. बाबांचा अब्दुल नावाचा भक्त कुराण वाचित व बाबा ते ऐकत. बाबांचा अंतकाळ जेव्हा जवळ आला होता तेव्हा बाबांनी वझे आडनावाच्या भक्ताकडून सतत 14 दिवस रामायण वाचून घेतले व स्वतः ते ऐकले. बाबांचे संस्कृत भाषेवरती चांगले प्रभुत्व होते. कोणत्याही अवघड श्लोकाचे ते निरूपण करीत. बाबा शाकाहार करीत का मांसाहार करीत यापेक्षा बाबा मुक्त पुरुष होते. ते सर्व बंधनातून मुक्त झाले होते हे लक्षात घेतले पाहिजे. बाबांनी प्रत्येकाला आपापल्या धर्मानुसार भक्ती करण्याचे स्वातंत्र्य दिले होते. बाबांचे एवढेच म्हणणे होते की तुमची जेथे पण श्रद्धा आहे तेथेच तुम्ही ठाम राहा. सबका मालिक एक है हे बाबांनी आपणास शिकवले. श्रद्धा सबुरी हा मंत्र दिला. बाबा इतर संतांना बंधू मानित, त्यांचा आदर करीत.
त्यांची बाबांनी कधी निंदा केली नाही. किंबहुना इतरांची निंदा करणे हे संतांचे लक्षणच नव्हे. मग आज जे संत बाबांची निंदा करतात त्यांना खऱ्या अर्थाने संत म्हणावे का? बाबा कोणामध्ये सुद्धा भेदभाव करीत नसत. ते स्वतःच्या हाताने कुष्ठरोग्यांची सेवा करीत, त्यांच्या जखमा धुवून स्वच्छ करीत, तो रोगी बरा होईपर्यंत त्याची काळजी घेत, भक्तांचे आजार स्वतःच्या शरीरावरती घेत. एकदा बाबांनी धगधगत्या जाळाच्या धुनीमध्ये आपले दोन्ही हात घातले. त्यामध्ये बाबांचे दोन्ही हात होरपळून निघाले, त्याला मोठमोठे फोड आले. त्यांनी असे का केले? तर शेजारील गावामध्ये एक लोहाराची बाई जाळाच्या भट्टी शेजारी बसली होती. चुकून तिच्या कडेवर असणारे तान्हे बाळ जाळात पडले. बाबांनी इकडं धुनीमध्ये हात घालून त्याला जीवदान दिले. स्वतःच्या हाताची पर्वा देखील नाही केली, त्याला काही सुद्धा इजा होऊ दिली नाही. म्हटलेच आहे ना, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. बाबांनी सर्वांना परोपकार करण्यास शिकवले. बाबांचे मुक्या प्राण्यांच्यावर फार प्रेम होते. दीन हीन दुःखी संकटग्रस्त जे जे लोक बाबांच्याकडे जात त्या सर्वांचे दुःख बाबा निवारण करीत. प्रत्येक निराधाराचा आधार बाबा होत. बाबांनी म्हटलेच आहे की शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. बाबा सिद्ध योगी होते. त्यांना खंडयोग, धोती योग अशा अनेक सिद्धी प्राप्त होत्या. बाबांची पंचमहाभूतावर सत्ता चालत होती. बाबा साक्षात परमेश्वरच होते असा भक्तांचा अनुभव आहे. बाबा नेहमी म्हणायचे की तुम्ही कोणाचे मन दुखावले, कोणाला त्रास दिला तर त्याचा त्रास मला होतो. तुम्ही कोठेही असा, काहीही करा, माझी नजर माझ्या भक्तावर नेहमी राहते. मी किडा मुंगी पशु पक्षी जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र वास करीत असतो. आज सुद्धा करोडो भक्तांचे विचार थक्क करतील असे अनुभव आहेत बाबांच्या विषयी. अनेकांच्या जीवनात चमत्कार घडलेत, अनेकांच्या जीवनात अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य झालेत, अनेकांना बाबांनी साक्षात दर्शन दिलंय. त्यामुळे उगाच लायकी नसताना साईबाबांसारख्या अवतारी पुरुषाची निंदा करू नका. ऋषीचे कुळ आणि नदीचे मूळ कधीच शोधायचे नसते. साधू संतांचा मानवता हाच धर्म असतो. माझ्या संपूर्ण आयुष्यात आपला सर्व लोकांना वाटत असेल की बाबांनी किती देवदेव केले असतील, किती देवस्थान ठिकाणी बाबा गेले असतील, परंतु नाही, मी ठराविक देवस्थान ठिकाणीच जातो. परंतु मी साधू संतांच्या जिथं समाधी असतील, साधू संत जिथे असतील तिथं अनेक वेळा गेलोय.
मी हिंदू आहे. या भारत देशात हिंदू धर्मात माझा जन्म झाला याचा मला गर्व आणि स्वाभिमान आहे. मात्र मी कोणाच्याही धर्माची निंदा करीत नाही आणि माझ्या धर्माविरोधात कोणी बोलत असेल तर ते सहनसुद्धा करत नाहीत. धर्मांधतेला, धर्मांध लोकांना मी विरोध करतो, माझा कोणत्याही धर्माला विरोध नाही. त्यामुळे बाबा हे हिंदूही नव्हते, मुसलमानही नव्हते. बाबा हे एक अवतारी पुरुष होते. मानवतेचा संदेश देण्यासाठी परमेश्वरानं साक्षात अवतार घेतला होता. म्हणून बाबांच्या विरोधात निंदा करणारे जे काही यूट्यूबला व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू नका. एकदा शिर्डीला जा, बाबांचा अनुभव घ्या, तर तुम्हाला कळेल की बाबा कोण होते. म्हणून माझी आपणा सर्वांना शिकवण हेच आहे की कधीही कोणत्याही साधू संतांची निंदा करू नका, कोणत्याही धर्माची निंदा करू नका. ज्याच्याविषयी तुम्हाला वाईट बोलायचं आहे तो खरंच काय आहे हे अगोदर जाणून घ्या आणि मग तुम्हाला अधिकार आहे चांगलं किंवा वाईट बोलण्याचा. परंतु उगाच कोणाला वाईट बनू नका, वाईट बोलू नका. ओम चैतन्य साईनाथाय नमः. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाच्या शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. तसेच ज्यांना कोणाला माझ्याशी फोनवरती बोलायचं आहे त्यांच्यासाठी मी माझा फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.